नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला कपाशी हमीभाव खरेदी नोंदणीसाठी कुठेही जायची आवश्यकता नाही, कारण आता सरकारने एक ॲप काढलेलं आहे. त्या ॲपवर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करून तुम्ही तुमची जी नोंदणी आहे ते घरी बसून करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या प्लेस्टोरवर जायचं आहे आणि तिथे कपास किसान हे ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून जनरेट ओ टी पी ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला फार्मर रजिस्ट्रेशन ऑप्शन दिसत आहे. त्यामध्ये तुम्हाला इथे तुमचे जे संपूर्ण डिटेल आहे ते भरायचे आहे. इथे तुम्हाला तुमचे जे नाव आहे आधार कार्डप्रमाणे ते टाकून द्यायचे आहे. त्यानंतर खाली तुम्हाला जे फादर नेम विचारलं आहे ते फादर नेम टाकायचे आहे. त्यानंतर तुमचे जे जेंडर आहे मेल फिमेल ते तुम्हाला निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली तुम्हाला तुमची जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख तुम्हाला इथे निवडून घ्यायची आहे. जन्मतारीख तारीख टाकल्यानंतर खाली तुम्हाला आणखी एक ऑप्शन दिसत आहे कास्टचे, ते तुमचे जे कास्ट आहे म्हणजे जात आहे ते तुम्हाला निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर इथं टाकून द्यायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचा जो ॲड्रेस आहे तुम्ही कुठे राहता तो तुम्हाला इथं टाकून द्यायचा खाली. त्यानंतर तुमचा जे स्टेट आहे म्हणजे तुमचे जे राज्य आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो जिल्हा आहे, तुमचं जे तालुका आहे, तुमचे जे शेतीचा मौजा आहे तो तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. तर त्यानंतर तुमचं जे मार्केट आहे ते मार्केट तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. तुमच्या त्यानंतर तुम्हाला इथं फार्मर टाईपमध्ये तुम्ही ओनर फार्मर ओनर आहे की टेनंट फार्मर आहे, म्हणजे तुम्ही भाड्याने घेतलं आहे का शेती हे विचारलं आहे, तर तिथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा सातबारावरचा जो नंबर येतो तो नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर गट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा खाता नंबर टाकायचा आणि तुमचा शेतीचं क्षेत्र टाकायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे तुम्हाला, तुम्हाला तिथे तुम्हाला तुमचं शेतीचं एरिया विचारला आहे, हेक्टरमध्ये आहे की एकर्समध्ये आहे ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं शेतीचं पूर्ण जमिनीचा जे एरिया आहे तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. नंतर खाली तुम्हाला तुमचं जे कपाशी पेरली आहे तो एरिया तुम्हाला इथे टाकून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली ट्रेडिशनल क्रॉप निवडायचा आहे. ट्रेडिशनल क्रॉपच्या समोर तुम्हाला जे कपाशी पेरली आहे तेवढं क्षेत्र तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन पुन्हा करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो upload Aadhaar and farmer photo, त्याचा फार्मर म्हणजे जो शेतकऱ्याचा फोटो जो आहे तो अपलोड करून घ्यायचा आहे. त्याखाली तुम्हाला आणखी एक ऑप्शन दिसत आहे डॉक्युमेंट्स अपलोडचं, तिथे तुम्हाला पाचशे के बीमध्ये तुमचा जो सातबारा आहे तो अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली एक ऑप्शन दिसत आहे रजिस्टर ऑप्शन, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. रजिस्टर ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते सक्सेसफुल होऊन जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एक बारकोड येणार आहे, त्याचा तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट काढून तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचा आहे. तुम्ही ॲप्लिकेशन करूनसुद्धा तुम्हाला जर काही अडचण निर्माण होत असेल तर इथे तुम्हाला एक हेल्पलाईन नंबर दिला आहे. त्या हेल्पलाईन नंबरवर जाऊन तुम्ही तिथे संपर्क करू शकता आणि याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्ही विचारू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या कपाशी नोंदणी करू शकता.